सांगली मार्केट यार्ड येथे सुरू असलेल्या सांगली फळ महोत्सव दोन हजार पंचवीसचा आज दुसरा दिवस उत्साहात पार पडत आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, कृषी विभाग व सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने भरवण्यात आलेल्या या महोत्सवाला सांगलीकर नागरिकांचा आजही मोठा प्रतिसाद मिळत आहे. ड्रॅगन फ्रूट, डाळिंब, पेरू, सीताफळ, स्ट्रॉबेरी, देशी केळी, अंजीर आणि चिकू या सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या फळांच्या स्टॉलवर ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांकडून थेट ग्राहकांपर्यंत पोहोचणाऱ्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना चांगला दर मिळत असून ग्राहकांनाही ताजे व दर्जेदार फळे मिळत आहेत. उद्घाटनावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केलेले आवाहन, मिठाईऐवजी फळांचे गिफ्ट हॅम्पर द्या, हे नागरिकांच्या चर्चेचा विषय ठरले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे यांनी केलेल्या कौतुकानंतर आज दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांचा उत्साह दुप्पट वाढला असून अनेक शेतकरी ग्राहकांना फळांचे गुणधर्म समजावून सांगताना दिसले. सांगलीकरांसाठी हा महोत्सव केवळ चवदार फळांचा आस्वाद घेण्याची संधी नसून स्थानिक शेतकऱ्यांना थेट पाठिंबा देण्याची एक उत्तम संधी ठरत आहे.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर व कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली येथे आपण फळ महोत्सवाचे आयोजन केलेले आहे. हा फळ महोत्सव एकोणीस, वीस, एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तीन अ, दिवसांचा महोत्सव आहे. आज महोत्सवाचा दुसरा दिवस आहे. या महोत्सवाचा मो- मूळ उद्देश म्हणजे ड्रॅगन फ्रूट जे उत्पादन आहे, जत, कवठे महांकाळ, अ, आटपाडी भागामध्ये जे घेतलं जातं, तर त्याला बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी सूचित केले होते. अ, सांगली पॅटर्न जो आहे त्या अंतर्गत आपण हा महोत्सवाचे आयोजन करत आहोत. यामध्ये आता पेरू, डाळिंब, सीताफळ, त्याचबरोबर ड्रॅगन फ्रूट आहे आणि विविध अ, इतर अ, सांगली जिल्ह्यामध्ये उत्पादित केली जाणारे अ, फळे व त्यापासून बाय प्रोडक्ट्स बनवलेले आहेत, ते शेतकरी इथं विक्रीसाठी आलेले आहेत. यामध्ये एक अ, कोडक या शेतकऱ्यांनी ड्रॅगन फ्रूटपासून आईस्क्रीम बनवलेला आहे. तो एक त्यांचा म- उत्तम प्रयत्न आहे, ज्याला यश मिळताना आपल्याला इथं दिसत आहे. सांगलीकरांनी या महोत्सवासाठी महोत्सवासाठी नक्की भेट द्यावी. या महोत्सवाचं ठिकाण आहे अ, पद्मभूषण वसंतदादा पाटील स्मृती भवन हॉल, मार्केट यार्ड, सांगली.